नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात स्वतःमधून बाहेर पडून स्वतःलाच वाचू पाहणारा ग्रुप वाचू आनंदे, गडहिंग्लजमधील महिलांचा अनोखा पुस्तक भिशी ग्रुप. आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं या ग्रुपचा घेतलेला हा खास मागोवा. चंदगड तालुक्यातील अलबादेवी येथे जलजीवन योजना व सभामंडप भूमिपूजन कार्यक्रम संपन्न. माजी मंत्री भरमूअण्णा पाटील व भाजप नेते शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला कार्यक्रम. एक कोटी सत्तावीस लाख रुपये निधीच्या विकास कामांना मंजुरी. मराठी भाषा आणि महाराष्ट्र धर्म वाढवण्याची जबाबदारी तरुणांची, ऋग्वेद मासिक संस्थापक संपादक सुभाष विभूते यांचं आवाहन. मराठी भाषा दिनानिमित्त आजरा महाविद्यालयात आयोजिला कार्यक्रम. विद्यार्थ्यांनो स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक महादेव तोदले यांचे आवाहन. हर्डी येथील सिम्बॉयसिस स्कूलमध्ये झाला दहावीच्या विद्यार्थ्यांचा शुभेच्छा समारंभ. ज्ञानार्जनासाठी मातृभाषेचं अनन्यसाधारण महत्त्व, मराठी भाषा गौरव दिनाच्या कार्यक्रमात प्राध्यापक ए डी कांबळे यांचे प्रतिपादन. चंदगडच्या रभा माडखोलकर महाविद्यालयात मराठी भाषा गौरव दिन साजरा.